मंडळी नमस्कार. आज आपण white gold trust कपाशी लागवड पद्धत याच्यामध्ये कपाशी गळफांदी कशी कट करायची, कशी ओळखायची आणि कशी कट करायची हे आज आपण इथं व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे पहा, हे कपाशीचं झाड आहे. हे कपाशीच्या झाडामध्ये जर आपण पाहिलं तर ही आपण जर लक्ष दिलं तर ह्या जो दोन गळफांद्या आहेत ह्या ज्या की आकाशाकडे अशा बाजूनी येऊन आकाशाकडे जातात. तर ह्या दोन गळफांद्या आहेत, यांना कुठंही तुम्हाला जर पाहिलं तर पातं लागलेलं दिसत नाही आहे. आणि जर आपण फळफांदी पाहिली तर पहा, ह्या फळफांदीला इथं पातं लागलेलं आहे, ह्या फळफांदीला सुद्धा पहिल्या याच्यावरती पातं लागतं. गळफांदीला तसं कुठंही पातं लागत नाही. आणि ही गळफांदी जी आहे हे मुख्यतः जे अन्नद्रव्य असतात फळफांदीला फळांना लागणारे ते जास्त घेतात. तर आता आपण गळफांदी जी आहे, गळफांदी ही चांगल्या सिकॅटरनी आपल्या झाडाच्या याच्यापासून कमीत कमी 1 इंचावरती हिला असं कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर आपण पाहू शकता आपण ही गळफांदी इथं अशी चांगल्या ह्याने कट करून घेतलेली आहे. तर याचा फायदा असा असतो की तुम्ही जर पाहिलं तर गळफांदी कट करायच्या आधी झाडाला असा मोठा डेरा दिसत होता, झाडाला गर्दी दिसत होती. आता कट केल्याच्या नंतर आपण पाहाल की झाड कसं मोकळं दिसतंय, ज्याच्यामुळं काय होतं की झाडाला खेळती हवा राहते आणि झाडाचं जे मेन अन्नद्रव्य आहे हे सगळं आपल्या फळामध्ये आणि बोंडामध्ये जातं. याच्यामुळं आपल्याला उत्पादनामध्ये वाढ मिळते. धन्यवाद.